आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट VSIचा चौकशीचे आदेश दिले आहेत. साखर कारखान्यांकडून मिळणाऱ्या निधीचा वापर योग्यरित्या होतोय का, हे तपासण्यासाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. राज्यातील ऊस उद्योगासाठी महत्त्वाची असलेल्या या संस्थेकडून मिळालेल्या सरकारी निधीचा वापर मूळ उद्देशानुसार होतो का, हे तपासण्यासाठी सरकारने पुढाकार घेतला आहे. साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समिती 2009-10 पासून लागू असलेल्या या योजनेचा आढावा घेऊन अहवाल सादर करणार आहे. दरवर्षी साखर कारखान्यांकडून प्रतिटन गाळपावर 1 रुपया निधी VSIला दिला जातो. हा निधी संशोधन, तांत्रिक प्रगती आणि प्रशिक्षणासाठी वापरण्याचा उद्देश असतो. मात्र या निधीचा वापर योग्य पद्धतीने होत आहे का, यावर प्रश्न उपस्थित झाल्याने ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आमदार रोहित पवार यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मुख्यमंत्र्यांनी आता ठाण्यानंतर आपला मोर्चा बारामतीकडे वळवला आहे. पवार साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करते, तरीही चौकशीचे आदेश देऊन भाजप राजकीय सूड उगवत आहे, असा आरोप त्यांनी केला. रोहित पवार पुढे म्हणाले, जिथे आम्ही कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचे पुरावे देतो, तिथे सरकार चौकशी करत नाही, पण एक चांगली संस्था बदनाम करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. या राजकारणातून कदाचित भाजपचा हेतू साध्य होईल, पण राज्याचं नुकसान मात्र निश्चित आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटवरील ही चौकशी म्हणजे शरद आणि रोहित पवारांसाठी नवा राजकीय पेच मानला जात आहे, तर भाजपाकडून हा निर्णय नियमित तपासणी म्हणून मानला जात आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.